आपण कधी विचार केला आहे का, आपल्या आयुष्यात यश मिळवण्यासाठी नेमकं काय कमी पडतं? आत्ता बसून बघा, आपण कुठल्या तरी धावपळीत असतो. रोज कामं वाढत जातात, पण परिणाम मात्र तितकेसे दिसत नाहीत. आपण प्रयत्न करतो, मेहनतही करतो, पण काहीतरी जागी चूक चुकते. जगात असंख्य लोक मेहनत करतात, तरी यश काही मोजक्या लोकांनाच का मिळतं? कारण त्यांना माहीत असतं कोणती गोष्ट मोजायची आणि कोणती गोष्ट महत्त्वाची. हा पुस्तक Measure What Matters लेखक जॉन डॉर यांनी लिहिलेला जगभरात आपल्या परिणामांना मोजण्याची आणि वाढवण्याची पद्धत शिकवणारा एक मूलभूत बदल आणणारा ग्रंथ आहे. हा पुस्तक एक साधी पण जीवन बदलणारी गोष्ट शिकवतो. काम करणं महत्त्वाचं आहे, पण योग्य काम करणं त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. किती वेळ आपण टेबलवर बसून असतो हे महत्त्वाचं नाही. मुद्दा हा आहे की त्या वेळात आपण काय उभं केलं. गुगलसारखी कंपनी जेव्हा फक्त एक छोटंसं स्टार्टअप होती, तेव्हा त्यांच्या प्रगतीचं रहस्य नेमकं हेच सिस्टीम होतं. O K R, Objectives and Key Results, लक्ष्य आणि त्याचे मोजता येणारे परिणाम. ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत कसं पाहिलं तर साधं दिसणारं ओ के आर नुसत्या कंपन्यांसाठी नाही, तर आपल्या वैयक्तिक आयुष्यासाठीही गेम चेंजर ठरू शकतं. सुरुवात करूया. भाग एक, ओ के आर म्हणजे नक्की काय? ओ के आर म्हणजे ऑब्जेक्टिव्स आणि की रिझल्ट्स. मराठीत म्हणायचं तर उद्दिष्ट आणि त्या उद्दिष्टांना मिळवण्यासाठीची स्पष्ट मोजता येणारी निकष. जॉन डॉर सांगतात, सगळ्यात मोठं यश स्पष्ट उद्दिष्टांमधून जन्माला येतं. आपल्या आयुष्यात आपल्याला बरेच काही हवं असतं. आपण प्रसिद्ध व्हायचं असतं, पैसा कमवायचा असतो, शरीर फिट करायचं असतं, मन शांत ठेवायचं असतं, घर सुधारायचं असतं, नातेसंबंध मजबूत करायचे असतात. पण या सगळ्याची रूपरेषा काय असते? बहुतेक वेळा काहीच व्यवस्थित नाही. आपण म्हणतो, मला वजन कमी करायचं आहे, मला व्यवसाय वाढवायचा आहे, मला अधिक प्रोडक्टिव्ह व्हायचं आहे. परंतु इथे एक मोठी कमतरता असते. हे उद्दिष्ट फार विस्तृत असतात, मोजण्यासारखं काही नसतं. म्हणून दैनंदिन जीवनात काय करायचं, कसं करायचं, कुठे सुरू करायचं याचं डिरेक्शन मिळत नाही. इथे ओ के आर आपल्याला स्ट्रक्चर देतं. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे मोठं स्पष्ट ध्येय, की रिझल्ट्स म्हणजे त्या ध्येयाकडे जाण्यासाठी टप्पे, ज्यांना आपण मोजू शकतो, ट्रॅक करू शकतो आणि बदलू शकतो. उदाहरण घेऊया. माझं शरीर फिट करायचं, छान, पण हे वेग आहे. की रिझल्ट्स कसे असतील? दररोज पंचेचाळीस मिनिट वर्कआउट, दररोज आठ ग्लास पाणी पिणं, आठवड्यात पाच वेळा जंक फूड टाळणं, महिन्यात दोन किलो वजन घटवणं. आता हे झालं मेजरेबल. आता तुम्हाला कळेल मी प्रगती करतोय की नाही. ओ के आर आपल्याला दिशा दाखवतं आणि सतत आठवतं, आज तू तुझ्या उद्दिष्टाकडे चाललास का?
ही प्रणाली गुगल, फेसबुक, आयबीएम, यूट्यूब, बोनोच्या जागतिक प्रकल्पांपर्यंत सर्वांनी वापरलेली आहे. आता पुढचा समजून घेऊ, ग्रेट ऑब्जेक्टिव्स कसे सेट करायचे. भाग दोन, योग्य उद्दिष्टे कसे सेट करायचे. उद्दिष्टे अशी असायला हवीत की ती तुम्हाला उत्साहित करावी, फक्त मिळवायची नाहीत तर जगायची असतात. जॉन डोर सगळ्यात मोठा नियम सांगतात, उद्दिष्टे अशी ठेवा जी तुमचा दृष्टिकोन वाढवतील, भीती आणि रोमांच दोन्ही जाणवतील. उद्दिष्ट सेट करताना तीन गोष्टी लक्षात ठेवा. ती स्पष्ट असावीत, गोंधळ वाढवणारी नाही. ती साध्य करण्याजोगी पण आव्हानात्मक असावी आणि ती तुमच्या जीवनात खरंच महत्त्वाची असावी, इतरांची कॉपी नसावी. उदाहरण, मला व्यवसाय वाढवायचा आहे. याऐवजी यावर्षी माझा व्यवसाय पंधरा ग्राहकांवरून पन्नास ग्राहकांपर्यंत नेणार. पहा, इथे स्पष्टता आहे, नंबर आहे, दिशा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अकाउंटेबिलिटी आहे. उद्दिष्टे जर तुमच्या मनात स्पष्ट नसतील तर दैनंदिन कामं तुमचं आयुष्यच नियंत्रित करायला लागतात. OKR तुम्हाला दिवसाचं, आठवड्याचं, महिन्याचं मार्गदर्शन देतं. जसं एखाद्या जहाजाला कंपास असतो. जहाजाकडे इंजिन असू शकतं, इंधन असू शकतं, पण दिशा नसेल तर ते भिरभिरतच राहील. उद्दिष्टे म्हणजे दिशा. आता पुढचा भाग, की रिझल्ट्स कसे तयार करायचे. भाग तीन, की रिझल्ट्स म्हणजे प्रगती मोजण्याची कला. की रिझल्ट्स म्हणजे ॲक्शन स्टेप्स नव्हेत. की रिझल्ट्स म्हणजे आउटकम, जे मिळालं ते, फक्त काय केलं ते नाही. उदाहरण, महिन्यात वीस ग्राहक मिळवणे. की रिझल्ट्स, दर आठवड्याला पन्नास लोकांशी संपर्क, दर दिवशी दोन फॉलोअप कॉल्स, दर आठवड्याला एक प्रेझेंटेशन. पहा, इथे मोजता येण्यासारखी प्रगती आहे. की रिझल्ट्स आपल्याला खालील गोष्टी शिकवतात. प्रयत्न हे पुरेसे नाहीत, परिणाम महत्त्वाचे आहेत. प्रगती ट्रॅक न केल्यास आपण अंधारात काम करतो. छोट्या प्रगतीतून मोठा बदल होतो. जेव्हा आपण की रिझल्ट्स नोंदवायला आणि पाहायला लागतो, तेव्हा आपल्या दिवसांची जागरूकता वाढते. आपल्याला कळतं कोणतं काम खरंच मूल्य निर्माण करतं आणि कोणतं काम फक्त वेळ खातं. OKR मध्ये की रिझल्ट्स हे जीवनातील फोकसची तलवार आहे. त्या तलवारीने आपण अनावश्यक गोष्टींची गर्दी कापून टाकतो. सगळं महत्त्वाचं नसतं, महत्त्वाचं तेच जे परिणाम देतं. ह्या तत्वावर पुढील सगळं बांधलं आहे. भाग चार, अशा सिस्टीमची पारदर्शकता का महत्त्वाची आहे? गुगलमध्ये OKR public असतात. कोणत्याही टीमचे उद्दिष्टे आणि की रिझल्ट्स सर्वांनाच दिसतात. का? कारण पारदर्शकता लोकांमध्ये विश्वास निर्माण करते, स्पर्धा नाही, सहकार्य निर्माण करते.
जॉन डोअर सांगतात, जिथे गुपिते जास्त तिथे प्रगती कमी. आपल्या आयुष्यातही हे लागू होतं. उद्दिष्टे स्वतःकडे गुप्त ठेवली तर ती केवळ कल्पना राहतात, पण जेव्हा आपण ती बोलून दाखवतो, लिहून ठेवतो, शेअर करतो, तेव्हा आपण त्यासाठी जबाबदार होतो. घरात, टीममध्ये, नात्यात पारदर्शक उद्दिष्टे एकमेकांना दिशा देतात. ओकेआर म्हणजे फक्त कामाची पद्धत नाही, ती संस्कृती आहे, प्रामाणिकतेची, स्पष्टतेची, वाढीची. भाग पाच, सी एफ आर, संवाद, फीडबॅक आणि ओळख. ओकेआर चालावं तर त्यासोबत अजून एक सिस्टीम लागते, C F R, conversation, feedback आणि रेकग्निशन. कॉन्व्हर्सेशन, सतत संवाद. फीडबॅक, सुधारण्याची निरंतरता. रेकग्निशन, चांगल्या कामाची दखल. लोक फक्त पैशासाठी काम नाही करत, त्यांना रेकग्निशन पाहिजे. आपल्या प्रयत्नांना अर्थ आहे हे पाहिजे. जेव्हा आपल्याला कोणी सांगतं, हे तुझ्यामुळे झालंय, तेव्हा आपल्या आत्म्याला ऊर्जा मिळते. O K R plus C F R म्हणजे सतत वाढणारं व्यक्तिमत्व विकास. आता भाग सहा, हे आपल्या वैयक्तिक आयुष्यात कसं वापरायचं? समजा तुमचं लक्ष आहे मनाची शांती. ऑब्जेक्टिव्ह, मन अधिक शांत आणि स्थिर करणे. की रिझल्ट्स, दररोज पंधरा मिनिटे ध्यान. दर आठवड्यात तीन दिवस डिजिटल डिटॉक्स एक तास. दर दोन दिवसांनी जर्नलमध्ये विचार लिहिणे. महिन्यातून एकदा निसर्गात वेळ घालवणे. हे झालं जीवनात लागू होणारं ओकेआर. उद्दिष्टे फक्त कामापुरती नसतात, ती मन, शरीर, नाती, पैसा, कुटुंब, समाज, स्वतःबद्दलची दृष्टी या सर्वांवर लागू होतात. जे मोजलं जातं तेच वाढतं. ऑथर्स मेसेज, संक्षिप्त आणि भावनिक. जॉन डोर सांगतात, जग आपल्याला संधी देत नाही, आपण संधी स्वतः तयार करतो आणि त्यासाठी पहिली गरज स्पष्टता. ही पुस्तक आपल्याला शिकवते, यश हे नशीब नाही, यश हे डिझाईन असतं, जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न. मग आजचा मुख्य धडा काय? जीवन बदलायचं असेल तर ध्येय स्पष्ट ठेवा आणि त्या ध्येयाकडे पोचण्यासाठी की रिझल्ट्स नोंदवत राहा. ज्याला तुम्ही मोजू शकता तेच तुम्ही सुधारू शकता. आपण होतात BookBoli सोबत. अशाच प्रेरणादायी आणि जीवन बदलणाऱ्या पुस्तकांच्या मराठी सारांशांसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आत्ता स्क्रीनवर दिसत असलेला आमचा एट रूल्स ऑफ लव्ह ह्या पुस्तकाचा सारांश नक्की पहा. तो तुमच्या नात्यांकडे पाहण्याची दृष्टी बदलून टाकेल. पाहूया पुढच्या व्हिडिओत.